छत्रपती श्री शिवाजी महाराज की
तर सकाळी सहा वाजता गावी पोचल्यानंतर आम्हाला काय राहावेना. आम्ही विचार केला की ड्रोन उडवून सकाळची दृश्य गावाची कशी दिसतात ते बघूया. तर तुम्हाला ही जी दृश्य दिसतात ते पोलादपूर तालुक्यातील देवळे गावाचे आहे. त्या गावातनं प्रतापगडसुद्धा मागच्या बाजूनी पूर्ण दिसतो. तर मग आता आपण बघूया वरून पूर्ण आपला गाव कसा दिसतो आणि काही दृश्य ड्रोनच्या माध्यमात. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल आपण आज कुठे जात आहोत. तर आज आपण जात आहोत प्रतापगडाला. प्रतापगडाला जाताना आपल्याला लागणार आहे आंबेनळी घाट आणि काही निसर्गरम्य दृश्य तेथील तुम्हाला दाखवेल. आणि आपण तिथे उडवणार आहोत ड्रोन. तर ड्रोनच्या माध्यमातून प्रतापगड कसा दिसतो हे तर तुम्हाला बघायला भेटेलच, पण नंतर मग वरती जे आहेत आई भवानीचं मंदिर, हनुमानाचे मंदिर, असे अनेक मंदिरं जे वरती आहेत ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि तिथे फेमस असं खाण्यासाठी काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवेन. तर सुरुवात करूया आजच्या या आपल्या ब्लॉगला. तर चला, प्रतापगडला जायचं म्हटलं तर माझ्या दाभिळ गावात ना एक ते दीड तासात पायी वाट आहे. पण आपण गाडी आणल्या कारणाने आम्ही सकाळी दहा वाजता प्रतापगडला जाण्यास सुरुवात केली. तर प्रतापगडला जात असताना कापडे, निवे, पायटेवाडी, बावळी, दाभिळ अशा अनेक गावांना आपण पार करून प्रतापगडच्या मुख्य दरवाजापर्यंत आपण पोचतो. मुख्य दरवाजाला पोचल्यावरती आपल्याला उजव्या बाजूनी प्रतापगडला जाण्यासाठी रस्ता दिसतो. तर त्या रस्त्याने आपल्याला जात असताना अनेक प्राण्यांचा वावर आपल्याला बघायला भेटतो.
तिचा अभ्यास.
शिवप्रेमीला खूपच आनंद असतो की म्हणजे गडावरती जायचं आहे आज. तर आम्हाला तसाच आनंद आहे आता प्रतापगडावरती जाण्यापूर्वी. तर प्रतापगडावरती आम्ही जाऊ आणि आमच्या गाडीवरती महाराजांचा स्टिकर देखील आहे, पण तो मी सकाळी धुतला आहे.
आपल्या गाडीवर पण बघ महाराज आहेत. छायाचित्र.
तर आता जाऊया प्रतापगडावरती आणि बघूया कसं आहे आपला गड. गडाचं काम पण चालू आहे. आपण आता गड एक दोन वर्षात मला वाटतं जसा पूर्वी होता तसाच ते उभा करण्याचा प्रयत्न करतायत.
शिवराय आमच्या मानाचा केंद्रबिंदू, म्हणून तर आमचा दाखल्यावर धर्म आहे हिंदू.
आणि त्यानंतर आपण जे मागच्या बाजूला जाऊया गडांच्या आणि तिकडनं मग आपला जो सह्याद्रीचा जो उजव्या साईडचा खोरा आहे पूर्ण, तो मी तुम्हाला दाखवेल एकदा ड्रोनच्या माध्यमातून. तर चला वर जाऊया आणि बघूया. तर आता आम्ही गडाचं पहिल्या पायरीजवळ आम्ही सुरुवात करतोय आता गड चढायला. चला तुम्हाला गड चढता चढता काही माहिती असेल तर सांगतो. तर मेन दरवाजा आपण क्रॉस करून पुढे आल्यावरती आपल्याला हा समोर असा बुरुज दिसतो. आता हे बघा, हे जे काम चालू आहे ना ते गडाचं मोठ्या प्रमाणात चालू आहे लवकर. आणि इकडे हवा एकदम गार अशी सुटले, उन्हातनं पण भारी वाटते. आणि इथे काम चालू आहे गडाचं. आता मी बुरुजावरती दाखवतो जाऊन आणि मग तुम्हाला बुरुजावरनं जो बाजूचा आजूबाजूचा नजारा दिसतो तो दाखवून घेतो.
प्रतापगड छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याच्या संरक्षणासाठी आणि पश्चिम घाटातील व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी या किल्ल्याची उभारणी केली. मोरे त्र्यंबक पिंगळे यांच्या देखरेखीखाली सोळाशे छप्पन्नमध्ये या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले. आदिलशाहीचा सरदार अफजल खान हा बलाढ्य सेनानी होता. त्याने शिवाजी महाराजांचा पराभव करण्यासाठी दहा हजार फौजेसह कोल्हापुरावरून आलेला होता. अफजल खानाने शिवाजी महाराजांना प्रतापगड येथे बोलावले आणि कपटाने ठार मारण्याचा त्यांनी कट रचला होता. शिवाजी महाराजांनी त्यांच्या रणनीतीचा वापर करून हे धोरण ओळखलं आणि अंगात वाघनखं आणि बिचवा लपवलेला होता. अफजल खानाच्या भेटीसाठी जात असताना शिवाजी महाराजांना अफजल खानाने मिठी मारली आणि त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, पण महाराजांनी तत्काळ वाघनखांचा त्याचा कोतडा बाहेर काढला आणि बिचव्याने घाव घातला. यानंतर साहेबान नावाच्या मावळ्याने अफजल खानाचे शिरच्छेद केला आणि परिणाम काय झाला, शिवाजी महाराजांनी आदिलशाही सैन्यावर मोठा विजय मिळवला आणि दक्षिण महाराष्ट्रात आपले वर्चस्व प्रस्थापित केले. अफजल खानाच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांनी प्रतापगड आणि आसपासच्या भागावरती आपले वर्चस्व प्रस्थापित केले. किल्ल्यावरती भवानी देवीचे मंदिर बांधण्यात आले, कारण ही देवता महाराजांची कुलदेवता होती. पुढे छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज आणि पेशव्यांनीही किल्ल्यांचा वापर केला होता. प्रतापगडचा महत्त्वाचा वास्तुशास्त्र आणि बांधणी. प्रतापगड दोन भागांमध्ये विभागला आहे. उंच किल्ला एकशे ऐंशी मीटर उंचावरती स्थिर आहे आणि मुख्य तटबंदी आहे. खालचा किल्ला तो तटबंदीने वेढलेला असून संरक्षणासाठी वापर केला जात असे. तर प्रतापगडतील मुख्य आकर्षण म्हणजे किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार, भवानी देवीचे मंदिर. शिवाजी महाराजांनी बांधलेले भवानी देवीचे मंदिर हे खूप सुंदर आहे आणि रानावाटी तलाव, पिण्याच्या पाण्यासाठी या तलावाचा वापर केला जातो. शिवाजी महाराजांचा पुतळा एकोणीसशे सत्तावन्न साली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी या पुतळ्याचे अनावरण केले आणि तो पुतळा आजही दिमाखात उभा आहे आणि खूप सुंदर असा हा पुतळा आपल्याला प्रतापगडावरती पाहायला भेटतो. तर आपला आजचा हा प्रतापगड किल्ल्याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि कमेंट्समध्ये लिहा जय शिवराय. आणि अशाच नवीन गड किल्ल्यांच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.